बघा घ्या. हत्तीकर.
चांग भले, चांग भले.
हत्तीकर मामा, कारभारी.
चांग भले. जय बाळूमामा.
चला कातरकर, आत चला. कातरकर, आत जायचंय. कारभारी सांगा तर आता इकडे या तुम्ही.
हा, जोड घ्या की.
एक मेंढी वाटलेली होती तो कातरकरांच्या, तुम्ही आणून द्यायचं आहे आणि लोकर गोळा करायचे आणि तुम्हाला आवाज दिलाय. हे गाडीगारवाले मामा, गाडीगारवाले मामा, कारभारी खवळते तुम्हाला. पाठीमागे चला, चला पाठीमागे. ए मामा, गाडीगारवाले मामा, मागे चला तुम्ही. ए, चला भक्तांनो, चला आत चला, सगळे आत चला बरं का भक्तांनो, आपण सेवा करायची. गाडीगारवाले मामा, उन्हाचा चपाटा चालू आहे बरं का, मुख्य प्राण्याची सेवा करा. गाडीगारवाले मामा, हो गाडीगारवाले मामा, हो, तुम्ही रोडवर चला, चला पलीकडे. गाडी घ्या रोडवर. मामा ऐका हो, ऐका तुम्ही, ऐका, पलीकडे घ्या गाडी, रोडवरती घ्या.
तुम्हाला मामा कारभारी
कवा कवा ऊन पडेल, कवा सावली येईल, कवा पाऊस येईल, कवा वारं येईल. म्हणून दादा तुम्हाला विनंती आहे, सर्व कातरकऱ्यांना विनंती आहे, आपण प्रत्येक खंडात दोन मेंढ्या कातरल्या तर खंडात मेंढ्या पुरणार नाही. त्या सांगोलकरांचं सांगणं आहे की कातरकरी उभा राहिले. अरे दादांनो, तुमचं आमचं नशीब आहे, मागल्या जन्मीतलं पुण्य आहे, कारण आपण आपल्या घरच्यांना सांगून आलोय, मी जगाच्या मालकाच्या मेंढी माऊलीची कातर सेवा करायला निघालोय. तर दादा विनंती आहे तुम्हाला, एवढ्या लांबून आलोय, एवढ्या लांबून आलोय, तर आपल्या हातनं सेवा घडावी. आणि ज्या कातरकऱ्यांच्या ज्याच्याकडे मिशन नाही त्याने मेंढी आणून द्यायचं काम करायचंय. आणि ताई लोकांना विनंती आहे, ए ताई, अगं या बाळूमामाची मेंढर आहेत, या बाळूमामाने सांगितलं होतं माझी सेवा करायला फक्त 6 महिन्यांनी एकदा संधी आहे, ती लवकर गोळा करण्याची संधी आहे बरं का. ताईंना विनंती आहे की ही संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. मागल्या जन्मी तर तुमचं पुण्य आहे, कारण तुमच्या भागात बाळूमामाची बकरी आली आणि तुमचं नशीब उघडलं. मामाने सांगितलं होतं, अरे जगाच्या मेंढी माऊलीच्या मालकाची ज्याच्या शेतामध्ये कात्र सेवा होणार आहे आणि ज्याच्या भागात होणार आहे त्या भागाचं नशीब मोठं आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो, लवकर वाऱ्यानं जाते या, तर ताईंना विनंती आहे.
लेंगरेची बकरी छोट्यापणापासून कारभार, जिल्हा सोलापूर मावळ गावचे कारभारी लहूदादा लेंगरे.
तुम्ही पिकअप होतं उतारल्या बघितलं होतं.
जय बाळूमामा. बोलू नका तुम्ही, बोलू नका. चालू आहे, बघते मी त्यांचं काय चालू आहे, काम चालू आहे त्यांचं. नटवायचं, भंडारा टाकायचा. बघा बघा, महादेवाची पिंड बकऱ्यावर काढली आणि कसा भंडारा भरते ती महादेवाच्या पिंडीवर. हा. बाळूमामाची सेवाच तशी आहे. बोला बोला, बाळूमामांच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.
फक्त पण माझ्या जगाच्या मालकाचा दरबार 365 दिवस चालू होता भक्तांनो, ही ताकद आहे बाळूमामाची.
हे खंड कातरून पूर्ण झालेलं मंडप मधून बाहेर निघताना बघा.
संत सद्गुरू बाळूमामाच्या मेंढी माऊलीच्या अंगावरती एका बकऱ्यावरती एका कलाकाराने, भक्ताने, बाळूमामाच्या सेवेकराने सुंदर असे वाघरीतली लोकर गोळा करते का ताई भक्तांनो, तुमच्या पाठीमागे लोकर सगळी गोळा करा, लोकरच गोंड गोंड गोळा करा. मामाने सांगितले माझा संसार करणार नाही, त्याला काय मला संसार द्या म्हणायची गरज नाही, मला काय मागू नका, मी देणारा माणूस आहे असं मामा बोलले भक्तांनो. त्या पद्धतीनं आपलं फक्त बाळूमामाचं काम करा, आपलं काम कधी बाळूमामा करते भक्तांनो. कोणाच्या अंगामध्ये देह शिरून काम करून घेईल ते सांगता येत नाही भक्तांनो. पांड आलेला आहे तर आळे बाहेरची भक्ता बाद जावा बरं का भक्तांनो, सारखी किरकिर करायला लावू नका. चला चला मामा खरंच माझ्या भक्तांनी बसू लागला. खरंच कारभारी लोक काय म्हणते, तुम्ही पुकारता तुमच्यापाशी बोलायचं.
आपल्याला 4 नंबर पालखीत बरेच दिवस सेवा करणारे आपले राजू काटेकर भेटलेले आहेत या ठिकाणी. 17 नंबर पालखीमध्ये मेंढी कातरायची सेवा चालू आहे त्यांची सकाळपासून. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. छान सेवा आहे, मस्त. मेंढी माऊलीची डॉक्टर लय आहे ती, पण 4 नंबर पालखीतलं हे वाघ राजू काटेकर एक नंबर मेंढीचा पेटंट डॉक्टर आहे, पेटंट. काय बी असू द्या, सगळी सेवा जमती त्यांना. आता मेंढी कातराची सेवा चालू आहे 17 नंबर मध्ये. बोला जय बाळूमामा.
चला चला सगळेजण चला. अर्ध्या तासामध्ये आपली कात्रण संपन्न होते. आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण बाळूमामाच्या दरबारामध्ये सेवा करायची आहे.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा.
आणि तसाच की महाप्रसाद होणार आहे, तर सर्वांना एक
श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे
बरं का कारभाऱ्यांचं चांगला आहे.
या पालखीतील कात्रण सोहळा शेवटचं खांड आहे बघतानो. थोड्याच वेळात आता हा कात्रण सोहळा संपन्न होतोय.
पूजा होणार आहे.
बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
संत बाळूमामा पालखी क्रमांक 17 कात्रण अंतिम टप्प्यात आलेली आहे. सर्व सेवेकरी भक्तगणांना विनंती, जी मंडपामध्ये जी आत आहेत त्यांनी सर्व लोकर गोळा करून घ्यायचे आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं कात्रण सोहळा संपन्न होतोय. या कात्रण सोहळ्यातील जी लोकर आहे खाली पडलेली, जी सर्व लोकर आपण गोळा करायची आहे. घरामध्ये आपला घर कसा आपण स्वच्छ करतो तसा या मंडपातील सर्व जागा स्वच्छ करायची आहे आणि सर्व लोकर या आपल्या ठिकाणामध्ये भरायचे आहे. चला सर्व सेवेकरांना विनंती, अजून लोकर भरपूर या पालावर शिल्लक आहे. दिसते वारं कावदान आल्यानंतर ही लोकर उडून जाय. सर्वांना विनंती, सर्व सेवेकरांना सर्व लोकर आपण गोळा करून या ठिकाणामध्ये ठेवायचे आहे.
सर्व कातरकरी भक्तगण आणि सेवेकरांच्या अमाप सहकार्यानं 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्या या पालखी सोहळ्यातील कात्रण सोहळा संपन्न होतोय. कात्रण सोहळा संपन्न झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये आरती होईल. आरती झाल्यानंतर महाप्रसाद, महाप्रसाद घेतल्यानंतर आपण आशीर्वाद घ्यायचा आणि आपण आपापल्या घरी निघून जायचं. सर्व कातरकार सेवेकरांना विनंती, 10 ते 15 मिनिटांमध्ये कात्रण सोहळा संपन्न होतोय, तरी सर्व लोकांना आपण या सभा मंडपातली गोळा करायची आहे. चला कातरकरी, चला हात हलवा जरा. अतिशय आपण चलाख पद्धतीने आपण 2 ते 3 तासामध्ये ही आपला कात्रण सोहळा आपण सर्वांच्या सहकार्यानं समाप्त करीत आहोत. जी हातातील मेहंदी आहे तेवढीच मेहंदी आहे. चला पटपट, वातावरण पावसाचा निर्माण व्हायला लागलेला आहे. वातावरणाच्या अगोदर आपण बोधाचं पूजन करून, आरती करून, आपण महाप्रसादाला घेऊन, आपण आशीर्वाद घेऊन आपण घरी जाऊया. चला सर्वजण. भक्त मंडळांना विनंती, आपल्या जी चपले बाहेरील भक्त मंडळ चप्पल आपण बाहेर सोडून लांब सोडून यायचं आहे. चला 5 ते 10 मिनिटांमध्ये आरतीच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. सर्व भक्त मंडळ चप्पल बाहेर सोडून चला बाजूला बसून घ्या. पुजारी आचारी आपली आपली व्यवस्था झाली का बघा. आचारी आपला महाप्रसाद तयार झालाय का? सर्वांनी आपापला दिलेली जबाबदारी पार पाडून 10 ते 15 मिनिटांमध्ये आरतीच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. चला कातरकर मंडळी, आपल्या हातातली फक्त जी आहे ती एकच मेहंदी राहिली आहे. सर्व आपल्या भक्त मंडळांना विनंती, सर्व लोकर गोळा करून आपण ठिक्यामध्ये भरायचे आहे. आपल्या चपला बाजूला सोडून आपण आरतीच्या कार्यक्रमाला उभं राहायचं आहे. चला बाजूला चपला सगळ्या बाजूला सोडा. अजून लोकर गोळा करा. मंडपवाले आपण या इथं माईक जवळ मंडपवाले.
या मावशी, पालखीकड पाठ करून बसू नका. डीजे वाले, डीजे वाले आपल्याला फरमाईश आहे. डीजे वाले आपण आपली तयारी करून ठेवायची आहे. चला डीजे वाले.
हॅलो, सर्व कातरकरांना विनंती आहे बरं का, शेवटचं खांड संपन्न होत आलंय. तसंच आपला आपलाच नाद आपलाच भंडारा म्हणून म्हणलं जातं. आपण थोड्या वेळात आपण मामांचा गुलाबी पेटा ह्या डीजेवर गाणं लागणार आहे. सर्वांनी आपला आनंद घ्यायचा आहे बरं का. म्हणून सर्वांना विनंती आहे, होता होईल एवढं आपण लवकर, होता होईल एवढं आपण लवकर कातर सेवा पूर्ण करून आपला नाद आपणच पूर्ण करायचा. म्हणून तुम्हाला म्हणलं जातं, वारंवार सांगितलं जातं, आपला नाद आपणच पूर्ण करायचा आहे. ज्याच्या नशिबात आहे त्यालाच मिळणार आहे. तर थोड्या वेळात डीजे चालू होणार आहे. तर सर्व कातरकऱ्यानं आपला आनंद घ्यायचा आहे बरं का. त्यामुळे हातातली मेंढी पूर्ण करून आपल्या मिशन साफ करायच्या आहे त्या, आणि मिशन साफ करून हातीकर मामापाशी मिशन आणून द्यायचे बरं का. ज्यांना हातीकर मामापाशी मिशने द्यायचे आहे त्यांना हातीकर मामापाशी द्यायचे आहेत. श्री संत गुरु बाळूमामा सात मित्राची आमच्यापाशी 5 मिशनी कोणी नेल्या असतील ते आणून द्यायचे बरं का. आणि सात मित्राच्या ग्रुपला विनंती आहे, आपापल्या मिशनी ज्या आहेत त्या देवाच्या, म्हणजे आपल्या मिशनी आहेत ते आपल्या पानं लावण्याच्या मिशनीपेक्षा आणून द्यायचे बरं का. आणि आमच्या 5 मिशनी कोणी नेल्या असतील त्या भावी भक्तांना विनंती आहे, अरे दादांनो, सात मित्रांच्या ग्रुपचे ज्याने मिसने नेले आहेत, तुम्ही हे आमचा मित्रच आहे, त्या नात्याने तुम्हाला आम्ही मिसने दिल्या होत्या, त्याच नात्याने तुम्ही मिसने आमच्या आणून द्यायचे बरं का. डीजे वाल्याला विनंती आहे, डीजे वाल्याला विनंती आहे, अरे दादा केला तर नाद म्हणलं जातं, नाद असावा पर नादिक नसावा. अरे दादा, खरंच आज तो आमच्या नादासाठी तुझा मोल मला मोल लाखाचं वस्तू आपल्या मामाच्या दरबारात डीजे वाजवण्यासाठी आणलाय. तर आपण तयारीला लागायचंय बरं का. थोड्याच वेळा आम्हाला आनंद घ्यायचा आहे, आमचाच आनंद आम्हाला व्यक्त करायचा आहे.
बकरी कुणाची आत अर्धवट राहिली त्यांना डबल कात्रीनं काढून घ्यायचे. तेवढीच सेवा होती भक्तानो, मोठी सेवा होती. बाळूमामाच्या मेंढरामध्ये गेलताव, सेवा करून आला असा बाळूमामा बोलताव भक्तानो.
महाचा बघा नंबर 17 संपले गेला बर का भक्तांनो. कात्रण सोहळा समाप्त झाला आणि लोकर सगळे गोळा करायचे भक्तांनो
चांग भले, चांग भले.
आणि इथले वागर सोडायचे
छान. जय बाळू.
आणि देवाच्या समोर अजिबात कोणी गर्दी करायची नाही भक्तांनो.
शेवटच्या खंडात आपल्या शरीराच्या मेंढी माऊलीवर 12 ज्योतिर्लिंगात महादेवाची पिंड असते.
चांग भले, चांग भले.
तसं 12 ज्योतिर्लिंग म्हणजे महादेवाची पिंड. शिखर शिंगणापूरच्या पैठण माझं गाव आहे.
जय बाळूमामा.
अरे दादा हो, श्री संत सद्गुरू बाळूमामा 7.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले. बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. श्री संत बाळूमामा बग्गा नंबर 17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी केवड नजीक चव्हाणवाडी, तालुका माढा या ठिकाणी आज 17 नंबर पालखीची कात्रण सोहळा ज्यांच्या शेतामध्ये अगदी आनंदात पार पडला असे ते शेतमालक, आपण त्यांच्याकडून सर्व माहिती जाणून घेणार आहोत. शेतमालक, आपलं पूर्ण नाव सांगायचं आहे. महेश कल्याण चव्हाण. कस काय मामांचा योग कात्रणीचा तुमच्या शेतामध्ये आला, काय वाटतं तुम्हाला मामा? हो, बघा भक्तांनो, आज ह्यांनी आज कात्रण सोहळा मेंढी माऊलीचा भार उतरवण्याची सेवा केलेली आहे. मामांनी सांगितले माझ्या मेंढी माऊलीचा केस सोन्यावणी होणार आहे आणि तो केस तुमच्या शेतामध्ये कात्रणीचा सेवा झालेली आहे. मामांनी सांगितले ते ज्याच्या शेतात माझी कात्रण झाली त्याची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आज तुमच्या गावामध्ये ही 17 नंबर पालखी मेंढी माऊली लक्ष्मीची पावलं आज तिचं तुम्ही आनंदात स्वागत केलेलं आहे, चारा पाण्याची सेवा देताय. नक्की तुमच्या गावावर कोणतंही संकट मामा येऊ देणार नाहीत. आज मामांनी सांगितलंय जो माझा भक्त आहे, ज्यानं माझी सेवा केली आहे त्याला दान दुप्पट दिल्याशिवाय राहणार नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. या ठिकाणी हा कात्रण सोहळा ज्या पंचक्रोशीतील हे कार्य करते सर्व जे आहेत यांनी अगदी छान 17 नंबर पालखीचं स्वागत केले.
हॅलो, चला.
धन्यवाद. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले.
हातेकर मामाची हेवी मशीन कोणी घेऊन गेला असेल तर तिथं जमा करा.
जय बाळूमामा.
हातेकर नजर चुकीचं कुणाकडे आले असेल तर ते घ्या बाजूला चला. पालखी क्रमांक 17.
असं मामाने सांगितलं. अरे तू माझ्या बकऱ्यात येतोच म्हणजे माल मी तुला तुझ्या घरादाराची राखण करून मी तुझ्या घरादाराला पैका पाणी धन धान्य पुरवतो असा मामा बोलला. भक्तांनो, आज नाही अशी मामांची परंपरा आहे भक्तांनो, मामांची. मामा बोलले, ज्यांनी लहानपणापासून सेवा केली त्याच्या डोक्याला हात नाही मी करणार. त्याचं नाव लहूदादा लेंगरे. लहानपणापासून ज्या कारभाऱ्यानं सेवा केली त्याचं लहूदादा भीमराव लेंगरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. त्यांच्यासाठी जरा टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. छोटा छोटा कारभारे कारभारे सांगोलकर दादांच्या मामांच्या तो थोडस सेवा करत होता की अशी नीतीनं सेवा करत होता. भक्तांनो, कुणाच्या तोंडावरती कुणाची अशी आपण हे करत नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भगामध्ये सांगतो आकी बाबा लहूदादा लेंगरे लहानपणापासून बाळूमामांच्या बघा नंबर 11 मध्ये सेवा करून तो 17 नंबरचा कारभारी झाला. भक्तांनो, कोण काही करत ती सांगता येत नाही. कोणाची सेवा कशी असते ती सांगता येत नाही. आता एक इथं भक्ताला आमचा बघा नंबर 4चा राजेंद्र शिवाजी काटेकर, जिल्हा बिदर, बिदरवरून आलेले आमचे भाव राजेंद्र काटेकर, त्यांनी कमीत कमी 15 ते 16 वर्षे बघा नंबर 4 मध्ये सेवा केलं, तो सेकंड कारभारी म्हणून. पण कोणी म्हणलं नाही की बाळूमामांच्या बग्यामध्ये सेवा केलं असं कधीच बोललं नाही. भक्तानो, कामाची नोंद देणारा बाळूमामा सांगोलकराच्या बग्यातून बगी 4 निघाली. भक्तांनो, तो सांगोलकर मामा समोर आहे. भक्तांनो, महान मोठी ताकद आहे ही. कुणाची सुट्टी करण्यापेक्षा मामाने सांगितलं बघा, माझं काम कर आणि मग मला काम माग म्हणला बाळू मामा. भक्तांनो, महान सेवा केली पाहिजे. सेवा मी समजा आज कुठल्या बग्यामध्ये सेवा करतो ही कुणालाच ना कळले पाहिजे, याची नोंद घ्यायची भक्तांनो प्रत्येकानं आणि आपण सेवा पार पाडायची. बरोबर बाळूमामांच्या नावानं
चांग भले.
मुळे महाराजांच्या नावानं, दापांच्या नावानं, देवांच्या नावानं, मालिकरायाच्या नावानं, मरगुबाईच्या नावानं, बाळूमामांच्या मेंढरांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं, जय बाळूमामा.
चांग भले. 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 जय बाळूमामा.